माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या मास्टरमाइंडचं भयंकर सत्य समोर आलंय. अगोदर वाटलं होतं पवनचक्की प्रकल्पामुळे वाद झाला, त्या कारणामुळे त्यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. पण आता संतोष देशमुख यांच्या हत्या पाठीमागं राजकीय लोकांचा देखील सहवास असल्याचं दिसून येतंय. नेमकं यांच्या हत्येचा मास्टरमाइंड कोण, यांची हत्या का आणि कोणत्या कारणामुळे झाली, चला सविस्तर पाहू. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग गाव मागील चार दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलाय. त्याचं कारण आहे याच गावामध्ये माजी सरपंच संतोष देशमुख यांची भर दिवसात दुपारी अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. गावामधील सर्वांचे लाडके असलेले संतोष देशमुख यांनी गावामध्ये अनेक विकासाची कामं केलेले, त्यामुळे गावातील लोकांचा राग अनावरती झाला. अचानक संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या झाली. संपूर्ण गावकऱ्यांनी एक आंदोलन केलं. गावकऱ्यांची मागणी होती तात्काळ आरोपींना पकडावे आणि फाशी द्यावी. यामध्ये मनोज जरांगे पाटील तसेच जिल्ह्यातील आमदार अनेकांनी तिथं उपस्थिती लावली. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं. अशामध्येच एक बातमी आली, संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मुख्य असलेला आरोपी सुदर्शन घुले त्याच्यासोबतच वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. धनंजय मुंडेचे कट्टर समर्थक असलेले तसेच अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष असलेले विष्णू साठे यांचं या प्रकरणामध्ये नेमकं नाव का आलंय, नेमकं असं काय घडलं, चला सविस्तर पाहू. मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख हे आपले मामेभाऊ शिवराज देशमुख यांच्याबरोबर केजमधून आपल्या मस्साजोग गावाकडे चालले होते. पण एका टोल नाक्याजवळ त्यांची गाडी अडवली. सहा जणांनी त्यांच्याबरोबर मारहाण केली आणि त्यांना गाडीमध्ये घेऊन गेले आणि त्याच्या काही वेळानंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याचे प्रकरण उघडीस आलं. या हत्येप्रकरणी पोलिसांना मिळालेली माहिती आणि मिळालेले पुरावे या आधारे पोलिसांनी जयराम चाटे, महेश केदार आणि प्रतीक घुले या तिघा आरोपींना ताब्यात घेतलं. पण सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे आरोपी अजूनही फरार असल्याचं सांगितलं जातंय. एकीकडे पोलिसांनी माहिती दिली होती या तिघांना ताब्यात घेतलंय, परंतु आता एकीकडे माहिती मिळती या तिघांना अजूनही ताब्यात घेतलेलं नाही. जे सरपंच असलेले संतोष देशमुख ची हत्या करण्या अगोदर आरोपींनी त्यांना टॉर्चर केल्याचंही सांगितलं जातंय आणि त्याप्रमाणे संतोष यांच्या बॉडीवरती काही निशाणही दिसले. एवढ्या निर्दयीपणे साध्या भोळ्या आणि गावकऱ्यांच्या मनात असलेल्या माजी सरपंचाची निर्घृणपणे हत्या केली. सध्या त्यांच्या पत्नी त्या गावच्या सरपंच. या घटनेची माहिती मिळताच देशमुख कुटुंबातील लोकांनी पोलीस स्टेशनला धाव घेतली. अगोदर पोलिसांनी ही तक्रार नोंदवून घेण्यास नकार दिला. तक्रार नोंदवली देखील त्यालाही उशीर झाला होता. पण त्याच दरम्यान एक माहिती मिळाली, संतोष देशमुख यांची हत्या पवनचक्की प्रकल्पातून यांची हत्या झाली हे समजलं. पण नेमकं पवनचक्की प्रकल्पाचा वाद काय होता?
तर त्याचं असं आहे, मसाजोग गावामध्ये आवादा कंपनीचा एक पवनचक्की प्रकल्प आहे. याच भागामध्ये त्या कंपनीचं ऑफिस देखील आहे. देशमुख कुटुंबातील लोकांनी दिलेल्या माहितीनुसार याच ऑफिसमध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि त्यांचे सहकारी काही जण आले होते आणि त्या ऑफिसमधल्या अधिकाऱ्यांना धमकावण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच दरम्यान त्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या अशोक सोनवणे या व्यक्तीने मध्यस्थी केली, पण त्यालाही तिथे मारहाण करण्यात आली. अशोक सोनवणे हा मस्साजोगमधलाच रहिवासी. पवनचक्की प्रकल्प कंपनी आवादा कंपनी यांना माजी सरपंच संतोष देशमुख यांनी जागा मिळवून दिली होती. त्यामुळे संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केली आणि पुन्हा एकदा सुदर्शन घुले, प्रतीक घुले, त्यांचे सहकारी आणि संतोष देशमुख यांच्यामध्ये चांगलाच राडा झाला. या राड्यामुळे कंपनीतील अधिकाऱ्यांनी पोलिसांमध्ये कंप्लेंट केली, पण लगेचच आरोपींना जामीन मिळाला. टाकळी आणि मस्साजोगच्या तरुणांमध्ये झालेला राडा हा टाकळीमधील लोकांच्या जिव्हारी लागला. या सर्व प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केल्यामुळे त्यांच्या विरुद्ध चांगलाच राग भरला होता आणि त्यामधूनच संतोष देशमुख यांची हत्या केल्याचं उघड झालं. पण या पाठीमागे भलतंच कारण देखील समोर आलं. संतोष देशमुख यांच्या भावाने सर्वात अगोदर हे प्रकरण फक्त वादाचं नाही तर हे खंडणीचं आहे असं देखील सांगितलं. त्यानंतर बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर आणि मनोज जरांगे पाटील या सर्वांनी देखील हा मुद्दा उचलून धरला. त्याच दरम्यान आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्पष्टपणे सांगितलं, मस्साजोग गावातील लोक वाल्मिक कराड या व्यक्तीचं नाव घेत आहे. अशामध्येच पोलीस ठाण्यामध्ये खंडणी प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक वाल्मिक कराड, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चे तालुका अध्यक्ष विष्णू साठे, संतोष देशमुख यांच्या हत्येत मुख्य आरोपी असणारा सुदर्शन घुले या तिघांविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्या एफ I आरमध्ये पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकाऱ्याने काय माहिती दिली, चला अगोदर सविस्तर पाहू. सुनील शिंदे गेल्या एक वर्षापासून आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहतोय. त्याकडे बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी पवनचक्की प्रकल्पाचं उभारणीचं काम आहे. मस्साजोग या गावामध्ये मुख्य ऑफिस असल्यामुळे त्या ठिकाणी माझ्याबरोबर अनेक अधिकारी याचं काम पाहतात. ते म्हणाले, मी मस्साजोग या ठिकाणीच्या ऑफिसमध्ये असताना माझ्या मोबाईलवरती विष्णू साठे या व्यक्तीचा फोन आला. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष असलेले विष्णू साठे यांनी पवनचक्की प्रकल्पामध्ये काम करणारे अधिकारी सुनील शिंदे यांना फोनवरती सांगितलं, वाल्मिक कराड यांनी सांगितलंय ते काम बंद करा, ज्याप्रमाणे तुम्हाला सुदर्शन घुले सांगतील त्याप्रमाणे काम झालं पाहिजे, अन्यथा याचे परिणाम वाईट होतील. त्यानंतर काही वेळातच सुदर्शन घुले त्या ऑफिसमध्ये आले. सुनील शिंदे यांना त्यांनी धमकवलं, केस तालुक्यामध्ये पवनचक्की प्रकल्प चालू असलेले काम तात्काळ बंद करा, अन्यथा तुमचे हातपाय तोडून टाकू. सुदर्शन घुलेंनी अशी धमकी पवनचक्की प्रकल्पाचे अधिकारी सुनील शिंदे यांना दिली. काही दिवसाआधी सुनील शिंदे यांच्या मोठे अधिकारी यांना देखील धनंजय मुंडेचे समर्थक वाल्मिक कराड यांनी धमकी दिली होती.
तालुक्यामधील सर्व पवनचक्की प्रकल्प लगेचच थांबवायचे, अन्यथा याचे परिणाम वाईट होतील. आणि जर तुम्हाला हे प्रकल्प चालू ठेवायचा असेल तर दोन करोड रुपये द्या, अन्यथा हे प्रकल्प आम्ही इथे चालवून देणार नाही. आणि जर हे प्रकल्प बंद नाही झालं तर जीवे मारण्याची देखील धमकी वाल्मिक कराड यांनी सुनील शिंदे यांना दिली होती. सुनील शिंदे यांनी पुढे हेही सांगितलं, याच प्रकरणाबाबत अठ्ठावीस मार्च रोजी माझं अपहरण केलं होतं. त्यावेळेस वाल्मिक कराड, विष्णू साठे यांच्या काही माणसांनी त्यांना मारहाण करून सोडून दिले होते. अशी सर्व माहिती सुनील शिंदे यांनी एफ I आरमध्ये दिली होती. वाल्मिक कराड आणि विष्णू साठे या दोन्ही लोकांनी सुदर्शन घुलेमार्फत संतोष देशमुख यांनी या प्रकल्पामध्ये मध्यस्थी केल्यामुळे त्यांचं अगोदर अपहरण केलं, त्यानंतर निर्घृणपणे हत्या केली. पण प्रथमदर्शी सुदर्शन घुलेंबरोबर विष्णू साठे व वाल्मिक कराड हे दोघेही नव्हते. पण जे काही सर्व प्रकरण घडलंय या दोघांच्या सांगण्यावरून घडलंय अशी सर्व माहिती दिलेल्या पुराव्यावरून समोर येते. मित्रांनो, एखाद्या गावाचा विकास करायचा असेल तर त्या गावामध्ये असे काही दादागिरी करणारे लोक आणि गुंडगिरी करणारे लोक असतात आणि त्या कारणामुळे त्या.